श्री स्वामी समर्थ आषाढी एकादशी म्हणजे आषाढ महिन्यातील एकादशी तिथी आषाढ महिन्यात किमान दोन एकादशी असतात आषाढ शुद्ध एकादशी आणि आषाढ वद्य एकादशी अशा दोन एकादशी या महिन्यात असतात आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी म्हणतात हा दिवस धार्मिक आणि आध्यात्मिक आध्यात्मिकदृष्ट्या महत्वाचा मानण्यात येतो या दिवशी देव निद्रिस्त होतात अशी समजूत देखील आहेत तिथीची वृद्धी झाली किंवा अधिक मास असेल तर आणखीनही एकादशी असू शकतात देवशयनी एकादशी स्मारताची एकादशी भागवत एकादशी अशा तिथी वृद्धी या चंद्रमास गणनेतील फरकामुळे होतात अधिक मास असल्यास अधिक मासाच्या आणखीन दोन एकादशी येतात अधिक महिन्यात येणाऱ्या दोनही एकादशांना कमला एकादशी हेच एकमेव नाव असते पंढरपूरचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असून आषाढी एकादशीला इथे वारकऱ्यांचा मोठा मेळा भरतो महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक लोक विठ्ठल नामाचा गजर करीत आषाढी एकादशीला पायी चालत येतात हिलाच आषाढी वारी म्हणतात विठ्ठलाचा नामघोष करत अनेक वारकरी पायी या ठिकाणी अगदी भक्तीभावाने येऊन पोहोचतात चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात आषाढीला या दिवशी पंढरपूरला शेगाव येथून पूर्ण ब्रह्म अधिकारी श्री संत गजानन महाराजांची आळंदीहून ज्ञानेश्वरांची देहूहून तुकारामांची त्र्यंबकेश्वरहून निवृत्तीनाथांची पैठणहून एकनाथांची उत्तर भारतातून कबीरांची पालखी येते या दिवशी वारकरी संप्रदायात उपवास करण्याचे विशेष महत्व आहेत तर आषाढी एकादशीला वारकरी संप्रदाय वारी घेऊन पंढरपुरात येण्याची परंपरा ही आठशे वर्षापासून अधिक काळापासून सुरू असल्याचे सांगण्यात येते आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते असा समज आहे म्हणून सर्व व्रतांमध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला अनन्य साधारण असं सा महत्व आहे पंढरपूरला अदृश्य भगवंताच्या अस्तित्वाचा पुरावा मिळतो तसेच वैकुंठभूमीच्या आधीपासूनच पंढरपूर अस्तित्वात आले असा लोकांचा समज आहे म्हणूनच पृथ्वीवरील सर्वात पुरातन अशा तीर्थक्षेत्राचा पंढरपूर असा उल्लेख केला गेला आहे आषाढी एकादशीला व्रत उपवास करण्याची पद्धत आहे काही लोक निर्जळ तर काही उपवासाचे पदार्थ खाऊन हे व्रत ठेवतात एकादशीच्या आदल्या दिवशी अर्थात दशमीच्या दिवशी भुक्त राहून एकादशीला पहाटे उठून स्नान करून तुळस वाहून विष्णू पूजन करावे हा संपूर्ण दिवस उपवास करावा रात्री हरिभजन करत जागरण करावे विठ्ठल नामाचा जयघोष करत संपूर्ण दिवस देवाच्या नामस्मरणात घालावा आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करून पारणे सोडावे या दोन्ही दिवशी विष्णुदेवाची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा लावावा आषाढी एकादशीची कथा म्हणजे एकेकाळी भगवान प्रसन्न होत नावाच्या राक्षसाला इतर कोणाही कडून न मरता केवळ एका स्त्रीच्या हातून मरशील असा वर दिला होता या वरामुळे मृदुमान्य हा राक्षस खूपच उन्मत्त झाला आणि त्याने आपल्याला कोणतीही स्त्री मारू शकत नाही असा मनात विश्वास ठेवत देवांवर स्वारी केली त्यामुळे अन्य देवांनी शंकराकडे मदतीसाठी धाव केला पण वर दिल्यामुळे शंकर भगवान यांनाही काहीही करता येत नव्हते पण त्याचवेळी देवाच्या श्वासातून एक देवी निर्माण झाली आणि तिने मृदुमान्य राक्षसाला ठार केले तसंच या मंगलमय दिवशी तुफान पाऊस देखील पडत असल्याने सर्व देवतांना स्नानही घडले तसंच सर्वजण राक्षस मरेपर्यंत गुहेत लपून राहिल्याने या दिवशी त्यांना पूर्ण दिवस उपवास घडला होता या देवीचे नाव होते एकादशी आणि त्यामुळेच या दिवशी एकादशीचा उपवास करण्याचा प्रघात पडला शास्त्र आणि वेदांनुसार जी व्यक्ती या दिवशी भगवान विष्णूसह हो एकादशी देवीची मनोभावाने उपासना करते त्यांना पापातून मुक्तता मिळते आपल्या घराची प्रगती होण्यासाठी देखील आषाढी एकादशीचा उपवास हा केला जातो व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ जे जय स्वामी समर्थ